भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेतील आमदार प्रवीण दरेकरांनी स्मार्ट मीटर जोडणी संबंधी बोलत असताना आपल्याच सरकारला घेरलंय. खोटं बोल पण रेटून बोल अशी भूमिका या सरकारची दिसते असं म्हणत त्यांनी चुकून महायुती सरकारवरच निशाणा साधलाय. प्रवीण दरेकर हे अर्थसंकल्पावर सभागृहात बोलत होते. विरोधक सरकारच्या प्रत्येक योजनेबद्दल कशा पद्धतीनं खोटं बोलतायत, खोटं नरेटिव्ह सेट करतायत हे सांगताना स्मार्ट मीटरचा मुद्दा उपस्थित करत दरेकरांनी सरकारची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र चुकून त्यांच्याकडून विरोधकांऐवजी महायुतीलाच खोटं बोल पण रेटून बोल म्हणत घेरण्यात आलं. काय म्हणाले दरेकर, पुन्हा एकदा पहा.
खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारची भूमिका या सरकारची त्या ठिकाणी सातत्यानं सभापती महोदय या ठिकाणी आपल्याला दिसते. खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारची भूमिका या सरकारची त्या ठिकाणी सातत्यानं सभापती महोदय या ठिकाणी आपल्याला दिसते. खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारची भूमिका या सरकारची त्या ठिकाणी सातत्यानं सभापती महोदय या ठिकाणी आपल्याला दिसते.
अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माय महानगर लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि माय महानगर लाईव्हला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.